अपार ID generate करीत असताना आपणास अपार अडचणी येत आहे. त्या अडचणी कोणत्या व त्यावर काय उपाययोजना कराव्यात या संबंधीचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक, शेअर अवश्य करावे. आपले एक लाईक आणि एक शेअर आम्हास नवनवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा देते. चला तर सुरुवात करूया. अपार ID समस्या व उपाययोजना. अपार ID generate करण्यापूर्वी UDISE प्लसवरती GP, EP, FP या टॅब अपडेट असणे आवश्यक आहे. त्याशिवाय अपार टॅब जनरेट होणार नाही. UDISE plus portal आणि विद्यार्थी आधारवरचे नाव, लिंग, जन्मतारीख या सारख्याच असाव्या. जर हे मिसमॅच असेल तर अपार ID generate होणार नाही. विद्यार्थी नावात जर मोठा बदल असेल तर आपण तालुका किंवा जिल्हा स्तरावर संपर्क करावा. यासाठी आपणास SO3 form भरावा लागेल. अपार IDसाठी मोबाईल नंबर आवश्यक आहे. एका मोबाईलवरती आपण 5 अपार ID तयार करू शकतात. अपार ID शेवटी सबमिट केल्यावर जर जास्त वेळ घेत असेल तर नेटवर्क कमकुवत आहे किंवा सर्व्हर प्रॉब्लेम आहे असे समजावे. अपार ID आणि येणारे error. Student enrolment details not updated yet, please update enrolment detail to save other details. या प्रकारचा मेसेज जर आपल्याला शेवटी आला असेल तर आपल्याला UDISE प्लसवरती विद्यार्थ्याची EP, GP आणि FP ही माहिती भरणे आवश्यक आहे. APAAR services error. You are reached the maximum account limit for this mobile number. Please try a different number. आपण जर एका विद्यार्थ्यासाठी 5पेक्षा जास्त वेळा एकच नंबर वापरला असेल तर आपल्याला हा एरर येणार आहे. Could not connect to the service, please try after sometimes, error code RKX2003. असा जर मेसेज आपल्याला आला असेल तर सर्व्हरचा हा प्रॉब्लेम आहे. काही वेळानंतर आपण पुन्हा प्रयत्न करावा. Some error occurred on the server side, please try after some time. असा मेसेज जर आपल्याला आला असेल तर हा एरर सर्व्हिस साईडचा आहे. यासाठी आपण काही वेळानंतर पुन्हा प्रयत्न करावा. No Aadhaar found.
आपण जर पालकांचा जो आधार नंबर टाकत असेल, त्यामध्ये नावात किंवा नंबरमध्ये जर चूक असेल तर आपल्याला या प्रकारचा एरर येणार आहे. त्यासाठी आपण आधारवरील पालकांचे नाव आणि नंबर व्यवस्थित टाकावे. Aadhaar detail could not be validated. Please verify Aadhaar number, name as per Aadhaar, gender and DOB for the student. असा मेसेज जर आपल्याला आला असेल तर आपल्याला सरळवरती विद्यार्थ्याचे नाव, त्याचे जेंडर आणि जन्मतारीख ही व्यवस्थित भरावी लागेल. Student name in school record should be similar to that of name as per Aadhaar. असा जर मेसेज आपल्याला आला असेल तर आपल्याला विद्यार्थ्याचे आधारवर जसे नाव आहे त्याचप्रमाणे नाव आपल्याला टाकावे लागेल, अन्यथा आपल्याला अपार ID generate करता येणार नाही. APAAR ID generation disable. Please ensure the following condition before proceeding for the APAAR ID generation. First, students basic profile should be updated. आपल्याला विद्यार्थ्याची जी बेसिक माहिती आहे, बेसिक प्रोफाईल आहे, ते अपडेट करणे आवश्यक आहे. Student should have a unique PAN assign. विद्यार्थ्याचा आपल्याला जो पेन नंबर आहे तो सुद्धा युनिक असावा. Aadhaar detail should be provided and verify. सरळवरती विद्यार्थ्याची जी आधार डिटेल आहे ती आपल्याला व्यवस्थितपणे भरून ती व्हेरीफायसुद्धा आपल्याला करायची आहे. Student name in school record and name as per Aadhaar should be same. विद्यार्थ्याचे आपले शालेय रेकॉर्ड आणि आधारवरचे जे नाव आहे हे दोन्ही सेम असावे. त्यात जर बदल असेल तरीसुद्धा आपला अपार ID generate होणार नाही. Mobile number should be updated in the students profile. विद्यार्थ्याच्या प्रोफाईलवरती आपल्याला मोबाईल नंबर टाकणे हे अनिवार्य आहे. त्याशिवाय सुद्धा आपला अपार ID generate होणार नाही. Students all forms should be completed, GP, EP, FP and finalize. आपल्याला विद्यार्थ्याच्या UDISE प्लसवरती GP, EP आणि FP या सर्व माहिती भरून ती आपल्याला फायनलाइज करायची आहे, तेव्हाच आपले अपार ID हे जनरेट होईल. मित्रांनो, अपार IDसाठी येणाऱ्या समस्या आणि त्याच्या संपूर्ण उपाययोजना या आपण या व्हिडिओद्वारे पाहिलेल्या आहेत. तरीसुद्धा काही मित्रांना जर अडचणी आल्या तर आपण कमेंटमध्ये नक्की सांगाव्या आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि एक शेअर करून सहकार्य करावे ही विनंती. आणि जे बांधव अजूनही नवीन आहेत आपल्या चॅनलवर, त्यांनी सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ आणि एका नवीन माहितीसोबत.